नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय तुकाराम बाबा यांच्यामध्ये नेमकी भेट कधी होणार आहे या संदर्भामध्ये विद्यार्थी अनेक दिवसांपासून प्रश्न विचारत होते. या संदर्भामध्ये सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला शिंदे साहेबांची भेट घ्यायची आहे. निश्चितच या प्रोसेससाठी थोडासा वेळ लागत आहे, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की शिंदे साहेबांचं महत्त्व आता दिल्लीच्या राजकारणामध्ये सुद्धा वाढलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तर ते पूर्वीपासूनच आहे, कारण की ते राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. त्यांनी सुरू केलेल्या ज्या महत्वाकांक्षी योजना आहेत तर त्या सध्या ह्या सरकारमध्ये कंटिन्यू करणं त्यांच्यासाठी निश्चितच थोडंसं आव्हानात्मक आहे, परंतु ते करतील अशा पद्धतीची आशा आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला फक्त शिंदे साहेबांना भेटून निवेदन द्यायचं नाहीये, फक्त फोटो काढण्यापुरता फ्रेममध्ये येण्यासारखं आपला हा विषय नाहीये. प्रश्न आहे 1,34,000 विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा. त्यामुळे शिंदे साहेबांशी सविस्तर, समर्पक, विश्लेषणात्मक चर्चा होणं गरजेचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बेरोजगारीवरती आपले जे विद्यार्थी आहेत प्रशिक्षणार्थी त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक सुकर मार्ग निघेल, तोडगा निघेल आणि तो तोडगा इतक्या सहजासहजी निघेल असं जर कुणाला वाटत असेल तर आपण भ्रमामध्ये आहोत. फक्त शिंदे साहेबांची भेट झाली आणि लगेच उपाय निघाला असं होणार नाही. शिंदे साहेबांची भेट घेऊन शिंदे साहेबांना आपला विषय गांभीर्यानं पटवून द्यावा लागणार आहे. एकूण किती विद्यार्थी आहेत, त्यामध्ये सरकारी आस्थापनेमधील विद्यार्थी किती आहेत, हा आकडा जो आहे तो फिक्समध्ये जे रेग्युलर कार्यरत विद्यार्थी आहेत, बोगस विद्यार्थी नाही आहेत, असेच विद्यार्थ्यांना पुढे रोजगार मिळेल अशा पद्धतीची आपल्याला व्यवस्था करावी लागणार आहे. त्यामुळे आदरणीय तुकाराम बाबांनी जी आकडेवारी मागवलेली होती ती त्या संदर्भामध्ये होती. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज आपल्याला ही माहिती पडेल की शिंदे साहेबांची भेटी कधी होणार आहे. तुकाराम बाबांनी जे तुम्हाला माहिती असेल ती कॉल रेकॉर्डिंग सुद्धा आपण सगळ्या ग्रुपवरती टाकलेली आहे. शिंदे साहेबांची भेट घेण्यासंदर्भामध्ये एक महत्त्वाचा कॉल आदरणीय तुकाराम बाबांनी केलेला होता. त्यांनी असं सांगितलं की सोमवारी शिंदे साहेबांचे जे OSD आहेत त्यांच्याशी बोलून आपण एक वेळ फिक्स करणार आहोत. म्हणजे आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला ती वेळ लक्षात येईल. लक्षात घ्या की शिंदे साहेबांशी भेट घेऊन हे सगळे मुद्दे व्यवस्थित समजावून सांगावे लागणार आहेत. ठीक आहे, कारण की आता आपण प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून देण्यासंदर्भामध्ये मागणी नाही करत आहोत. आपल्याला पाहिजे आता कंत्राटी पद्धतीने रोजगार, आणि कंत्राटी पद्धतीने जरी आपल्याला रोजगार पाहिजे असेल तरी सुद्धा त्यासाठी एक नियमावली असते. आपल्याला माहिती आहे की अशाही पद्धतीनं मानधन तत्वावर असेल, रोजंदारी तत्वावर असेल किंवा कंत्राटी पद्धतीवर असेल, विद्यार्थ्यांची नेमणूक करायची असेल तरी सुद्धा त्याला एक प्रोसिजर असते. आणि ती प्रोसिजर असते की तुम्हाला वृत्तपत्रामध्ये ॲड द्यावी लागते. आणि जर समजा बाह्य स्रोतांमार्फत, ठीक आहे, म्हणजे जे कंपनीज आहेत, म्हणजे ज्याला आपण बाह्य स्रोत असं म्हणतो, ठीक आहे, काही खाजगी कंपनी असतात की ज्यांना सरकार सांगतं की तुम्ही आम्हाला मनुष्यबळाचा पुरवठा करा, तर अशा कंपन्यांमार्फत देखील या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करण्यासंदर्भामध्ये तर आपला त्या ठिकाणी प्राधान्याने विचार व्हावा असं एकतर बाह्य स्रोताला आपल्याला सांगावं लागेल किंवा मग थेट शासनाला सांगावं लागेल. तर या संदर्भामध्ये नेमक्या काय तडजोडी निघतात, कोणते मार्ग उपलब्ध असू शकतात, आपण कोणकोणत्या मल्टिपल वेजने सरकारला अप्रोच होऊ शकतो, कारण की आता आपल्याला प्रशिक्षणाचा कालावधी वाढून नाही पाहिजे, आता आपल्याला रोजगार पाहिजे. त्यामुळे ह्या थोड्या किचकट बाजू आहेत, ह्या सगळ्या गोष्टी शिंदे साहेबांच्या व्यवस्थित लक्षात आणून देणं गरजेचं आहे.
मागच्या वेळेला ज्या वेळेला शिंदे साहेब हे काश्मीरवरून परत महाराष्ट्रामध्ये आले तर लगेच त्यांची भेट घेऊन या संदर्भामध्ये तोडगा काढण्यासाठी जर आपण चर्चा केली असती तर मला असं वाटतं की ते जास्त अर्थपूर्ण निश्चितच राहिलं नसतं, कारण की ते त्यावेळेला वेगळ्या मनस्थितीमध्ये होते आणि तुम्हाला माहिती आहे की माणूस आपल्यासोबत बोलत असताना आपली जर मनस्थिती वेगळी असेल तर तो समोरचा काय सांगतोय याच्यावरती आपलं फार जास्त लक्ष राहत नाही आणि म्हणून त्यावरती समोरचा व्यक्ती जो सांगतोय त्यावरती काही निश्चित अशी धोरणात्मक कृती निश्चितच होत नाही. म्हणून थोडीशी शांततेनं संयमानं जर चर्चा झाली, शिंदे साहेबांनी ती व्यवस्थित ऐकून घेतली आणि त्यावरती नेमके प्रशासकीय मार्ग कोणते निघू शकतात की ज्यांच्याद्वारे आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना तिकडे रोजगार उपलब्ध करून देता येईल किंवा कंत्राटी पद्धतीने घेता येईल, मानधनामध्ये वाढ करता येईल किंवा अन्य काही ज्या आपल्या मागण्या आहेत की जेणेकरून कुठल्याही पद्धतीनं आपल्याला रोजगार मिळाला पाहिजे, आपण जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा उपयोग व्हायला पाहिजे असं जर वाटत असेल तर एक शांत प्रकारची चर्चा व्हायला पाहिजे असं माझंही मत आहे. त्यामुळं आदरणीय तुकाराम बाबा हे शांत भेटीसाठीच वेळ मागत आहेत, अन्यथा तशी धावती भेट कधीही होऊ शकली असती. थोडासा आपण संयम बाळगूया, आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला निश्चित कळून जाईल की त्या ठिकाणी शिंदे साहेबांची भेट कधी होणार आहे. तत्पूर्वी 25 ऑगस्ट रोजी नागपूरच्या बुटीबोरी चौकामध्ये त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलनासंदर्भामध्ये काल एक महत्त्वाची बैठक आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि अनुप चव्हाण सरांच्या मार्गदर्शनामध्ये नागपूर या ठिकाणी पार पडलेली आहे. यामध्ये काही जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष आणि प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. साधारणतः 15,000च्या उपस्थितीमध्ये, प्रशिक्षणार्थी बांधवांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा पार पडेल अशा प्रकारची माहिती बालाजी पाटील चाकूरकर आणि अनुप चव्हाण सरांनी काल दिलेली आहे. या संदर्भामध्ये नवीन काही अपडेट आली तर निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचवू. वेळ कमी राहिलेला आहे आणि विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपायला लागलेला आहे, त्यामुळे जे काही करायचं आहे ते आपल्याला सांघिक भावनेनं निश्चितच करावं लागेल आणि त्यामधूनच आपला विजय निश्चित होईल. खूप खूप धन्यवाद.